नमस्कार मंडळी, welcome back to Fashion TV Marathi.
सध्या साड्यांचे रोजच इतके नवनवीन प्रकार येत असतात की आपल्याला नवीन साडी खरेदी करताना नक्की कोणती साडी खरेदी करावी हेच समजत नाही. अगदी कमी रेंजमधील जरी साडी घ्यायची म्हटली तरी त्यामध्ये देखील भरपूर नवनवीन पर्याय उपलब्ध असतात आणि त्यामुळेच कोणतीही नवीन साडी खरेदी करताना आपण सध्या कोणत्या साड्या या जास्त ट्रेंडमध्ये आहे हे नक्कीच जाणून घेत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नव्यानेच फॅशनमध्ये आलेल्या आणि सगळ्यांचाच आवडता असा साडीचा एक नवीन प्रकार पाहूयात. सध्या अशा प्रकारची पैठणी साडी ही लेटेस्ट साड्यांपैकी एक आहे. फॅन्सी साड्यांचे कितीही नवनवीन प्रकार आले तरी पैठणी साड्यांची फॅशन ही कधीही कमी होत नाही आणि सध्या तर पैठणी साड्यांमध्ये देखील भरपूर नवनवीन पॅटर्न्स बघायला मिळतात. आता लग्न सराईचा सीझन सुरू झाला आहे. जर तुम्हाला लग्न समारंभासाठी नवीन पैठणी किंवा काठापदराची साडी खरेदी करायची असेल तर ही नवीन पॅटर्नची पैठणी साडी घेण्याचा तुम्ही विचार करू शकता. या पैठणीमध्ये फक्त डिझाईनच नाही तर कलर देखील नवीन आणि युनिक आहेत. सध्या साड्यांमध्ये कोणते रंग हे जास्त ट्रेंडमध्ये आहेत याबद्दलचा सेपरेट व्हिडिओ देखील तुम्ही चॅनलवर पाहू शकता. पैठणी साडीमध्ये जर तुम्हाला नेहमीपेक्षा वेगळा पर्याय हवा असेल तर ही पैठणी साडी तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. यामधील सगळेच रंग हे आकर्षक आणि खास आहेत, त्यामुळे लग्न समारंभामध्ये नेसण्यासाठी तुम्ही ही पैठणी नक्कीच खरेदी करू शकता. ही संपूर्ण साडी कशी आहे यासाठी हा पैठणीचा ओपनिंग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या पैठणी साडीवर वेगवेगळ्या रंगाचे धागे वापरून केलेल्या जरी वर्कमुळे ही पैठणी साडी खूपच सुंदर व आकर्षक वाटते आणि या साडीचे काठ सुद्धा नेहमीपेक्षा वेगळ्या डिझाईनचे आणि नवीन आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.